सद्गुरू श्री दत्तात्रयांच्या रूपातच माझे वडील मला भेटले. महाक्षेत्र असे जे गालवस्थान, तिथं दत्त जयंतीला एका ब्राह्मणाच्या रूपात येऊन कीर्तनात मला साथ देऊन श्री सद्गुरू दत्तात्रेयानं हे कथासार एकत्र ओवीबद्ध कर असा आदेश दिला. आळसानं चालढकल करीत आज करू उद्या करू असं करत माझ्याकडून त्याला विलंब लागला. तेव्हा पुन्हा स्वप्नात येऊन गुरुमाऊलीनं दिलासा दिला की तू नुसती लेखणी हाती धरून लिहायला सुरुवात कर, ग्रंथ पूर्ण झालाच म्हणून समज. या दृष्टांतामुळेच उल्लसित होऊन मी हा ग्रंथ पसारा मांडला. या ग्रंथाची थोरवी अगाध आहे. लोभी ज्याप्रमाणे धन जपेल त्याचप्रमाणे मुमुक्षूंनी हा ग्रंथ जपावा, त्याचं नित्य पठण करावं. त्याच्या पठणानं सुखशांती लाभते, भवचिंता दूर होतात, समृद्धी येते. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. माऊलींनो, आत्तापर्यंत आपले श्री दत्तप्रबोध या ग्रंथाचे 60 अध्याय पूर्ण झाले आहेत आणि आज आपला शेवटचा अध्याय 61वा. आत्तापर्यंत आपण श्री दत्तप्रबोध हा ग्रंथ ऐकताना खूप छान साथ दिलीत. तर याच्यानंतर आपल्याला कुठला ग्रंथ ऐकावा असा वाटेल त्याबद्दल आपण कमेंटमध्ये नक्की सांगावे. आज आपण शेवटचा अध्याय पाहणार आहोत, निंबराजाची समाधी व अनंताची कथा. श्री दत्तात्रेयांचा आशीर्वाद घेऊन निंबराज आपल्या गावी देहठाणास आला. त्याच्या आयुष्याची संध्याकाळ होत आली होती. त्याचा संसार भरला होता. नांदत जागत गोकुळ झालं होतं. सुना, नातवंड, पतवंडही आली होती. या साऱ्या वैभवात निंबराज मात्र विरक्तपणानं वावरत होता. उरलो उपकारापुरता या भावनेनं जगत होता. प्रत्येक क्षणी परमात्म्याच्या नामसंकीर्तनात तल्लीन होत होता. श्री दत्तात्रयांच्या आशीर्वादाप्रमाणे संसारात राहून परमार्थ सेवा करत होता. एकदा निंबानं कीर्तनात देहठाणाची महती गायली. तेव्हा जमलेल्या श्रोत्यांनी निंबाला प्रश्न केला की या स्थळाला देहठाण हे नाव का पडलं ते सांगा. निंबानं श्रोत्यांची जिज्ञासा तृप्त करायचे ठरवलं व त्यामागील कथा निरूपणास त्यानं प्रारंभ केला. हे स्थळ म्हणजे पूर्वी काळच्या दधीची ऋषीचा आश्रम. येथे त्यावेळी घनदाट निबड जंगल होतं. त्या जंगलात दधीची तपानुष्ठानाला बसत असत. ऋषी अतिशय धीर, गंभीर, उदार स्वभावाचे होते. वृत्तीनं सदय, शांत, कनवाळू, निवर्तनानं शुद्ध, सुशील, निर्मळ होते.
तपतेजानं उभ्र भास्कर बनले होते. त्या काळी वृतासूत्र नावाचा वृतासूर दैत्य अत्यंत माजला होता. त्यानं आपल्या पराक्रमाच्या जोरावर तिन्ही लोक जिंकून परमेश्वरालाही त्राहिमाम करून सोडलं होतं. देवादिकांना त्यानं दास बनवलं होतं. तो अजिंक्य बनला होता. सर्व देवादिकांनी एकत्र येऊन त्याचा काटा काढण्याचा मनसुबा रचला, पण ते असं सहज शक्य नव्हतं. तो सर्वांनाच पुरून उरला होता. मग काय करावं असा विचार करता करता त्यांनी सांब सदाशिवाची नीलकंठाची आराधना केली. त्या आराधनेनं कैलासपती प्रसन्न झाला व त्यानं वृतासुराच्या वधाचा उपाय सांगितला. दधीची ऋषींनी जर स्वेच्छेनं आपली हाडं वृतासुराच्या वधासाठी तुमच्या स्वाधीन केली तर त्या हाडांची तुम्ही शस्त्र बनवलीत तर वृतासुराचा निश्चित नायनाट होईल. सर्व देवादिकांनी श्री शंकराचे आभार मानले आणि दधीची ऋषींचा आश्रम गाठला. त्यांच्या आगमनानं ऋषीही सुखावले. मनोमन त्यांनी देवांच्या भेटीला येण्यामागचा उद्देश ताडला, पण त्यांनी तसं दर्शवलं देखील नाही. सर्वांचाच योग्य सन्मान करून बसायला आसन दिलं, क्षेमकुशल पुसलं. देवादिकांनाही प्रश्न पडला की शंकरानं सुचवलेल्या उपायाचा प्रस्ताव ऋषींपुढे मांडायचा कोणी? शेवटी इंद्रराज पुढे झाले आणि त्यांनी दधीचींना शरण जाऊन अभय मागितलं. दधीचींनी ते देताच इंद्रानं आपल्या आगमनाचा हेतू स्पष्ट केला. माझ्या अस्थींनी अवघ्या जगतात जर सौख्य आनंदणार असेल तर ती परमभाग्याचीच गोष्ट म्हटली पाहिजे, असं ऋषी म्हणाले आणि त्यांनी आनंदानं आपला देहत्याग करायला संमती दिली. त्यांच्या त्यागाला मोल नव्हतं. ऋषींनी शुचिर्भूत होऊन ध्यानधारणा केली, सर्वांना वंदन केलं आणि त्यांनी समाधी लावली. त्यांच्या देहातला आत्मा चिरंतनात विलीन झाला. दधीचींनी आपल्या देहाची कुडी वृतासुराला ठार मारण्यासाठी शिल्लक ठेवली. साक्षात देवादिदेवांनी ऋषीची सारी क्रियाकर्म पार पाडून अस्थी मिळवल्या. त्या अस्थींचं अस्त्र तयार केलं व वृतासुराचा निपात केला. ऋषींनी ज्या स्थळी आपला देह सांडला त्या त्यागाचं प्रतीक म्हणून त्या स्थळाला देहठाण असं म्हणू लागले. आणखी एक कथा आणि नामाभिधान या गावाला आहे. ती कथा कोणती व ते नाव कोणते ते पाहू. एकदा आपल्या तिन्ही पुत्रांना निंबानं सांगितलं. तिन्ही पुत्र म्हणजे नारायण, शिवराम व जयराम. आज आपल्या घरी सर्व देवादिक आपल्या गणासह भोजनाला येणार आहेत, तेव्हा स्वादिष्ट रुचकर भोजनाची तयारी ठेवा. तिन्ही पुत्र वडिलांना मानणारे होते, त्यांच्या तंत्रात वागणारे होते. ईश्वर भक्तीचं वेड निंबाकडून त्यांच्याही रक्तमासात भिनलेलं होतं.
त्यांनी मोठ्या भक्तिभावानं भोजनाची सर्व जय्यत तयारी ठेवली. मोठा मंडप उभारला, तो सुशोभित केला. भोजन पात्र तयार ठेवली, रांगोळ्या रेखल्या, उदबत्त्या पेटवल्या. गावातल्या लोकांना कुतूहल वाटलं. त्यांनी निंबाजवळ चौकशी केली की तुमच्या घरी कसलं कार्य आहे, गावाला निमंत्रण कसं नाही? तेव्हा निंबानं खुलासा केला, आमच्या घरी कार्य वेगळे काही नाही, पाहुणे म्हणून देव जेवायला येणार आहेत. लोकांना वाटलं निंब कितीही देवभक्त असला म्हणून काय झालं, सगळे देव याच्या घरी कसे जेवायला येतील? याला निश्चित म्हातार चळ लागलेला दिसतोय. इकडे मंडपात वदनी कवळ घेताचा सामुदायिक स्वर आल्यानं लोक बघायला धावले. तो काय आश्चर्य! पान मांडलेल्या ताटातलं एक एक जिन्नस हळूहळू कमी होऊन पान साफ होत होती. जयराम आग्रह करून वाढत होता, हवं नको विचारत होता. लोकांना मात्र पानावर कुणीच बसलेलं दिसत नव्हतं, फक्त आवाज ऐकू येत होते. जिन्नस संपलेले दिसत होते. काही विघ्न संतोषी माणसांनी ही सारी भूताटकी आहे निव्वळ, कसले देव आणि कसलं काय असं म्हणायलाही कमी केलं नाही. निंब मात्र कोणीही काही म्हणालं तरी शांत होता. सर्व देव तृप्त होऊन विडा दक्षिणा घेऊन त्यांनी बोळवले. निमक प्रसाद म्हणून साऱ्या गावाला गाव जेवण घातलं. निंबानं या स्थळी साक्षात देवांना भोजन घातलं म्हणून घातलं, तृप्त केलं, संतोषलं म्हणून या स्थळाला देवदैठणही म्हणतात. देवाची वस्ती असलेलं ते देवदैठण. निंबराजावर प्रत्यक्ष पांडुरंगानं कृपा करून आपल्या नेसूचा पितांबर निंबाला दिल्यामुळे निंबाच्या संप्रदायाचा बाणा पिवळाच होता. त्याच्या पताकाही पिवळ्या. कीर्तन करताना सोवळं परिधान करून उघड्या अंगानंच पागोट न घालता कीर्तन करण्याची त्याच्या संप्रदायाची रीत होती. निंबानं आपल्या तिन्ही मुलांना अनुग्रह दिला होता. घरातली कीर्तनाची परंपरा जतन करायला तिघांनाही सांगितलं होतं. दोन्ही मुलांनी प्रपंचात राहून परमार्थ साधला व निरंजनाच्या हाती सर्व सोपवलं. निरंजन भक्तिमार्ग, योग मार्ग या साऱ्या मार्गांनी गेला. त्या मार्गात त्यानं गती संपादन केली. ही तपश्चर्या करत असताना निरंजनाला अगदी बालवयापासूनच सद्गुरूच लाभला होता. गुरुच्या ज्ञानी निरूपणानं सगळे लोकच तृप्त होत असत. एक दिवस त्या गुरुनं आपल्या शिष्यांना बोलावून सांगितलं, बाबांनो, कांबर गावी अश्विन शुद्ध चतुर्थीला तुम्ही सगळ्यांनी यावं, कारण मी समाधीस्थ होणार आहे. या गुरुच्या आदेशाप्रमाणे सारे जण आले. महिपती शिष्य निरंजनानं आपल्या गुरुची षोडशोपचारे पूजा केली. भजनागरात अवघी संत मंडळी बुडाली. तेव्हा गुरु महाराजांनी शिष्यांना आज्ञा केली की विठू पिठू साधू महाराजांची जिथं समाधी बांधली आहे तिथंच मला ही जागा द्या. मला त्यांच्यापाशीच अखेरची विश्रांती घ्यायची आहे. आपल्या गुरूंची आज्ञाप्रमाण म्हणून त्या विठू पिठू महाराजांच्या समाधीपाशीच त्यांची समाधी बांधण्यात आली.
त्यांच्याच संप्रदायाचा नारायणाचा दास असलेला कोणी एक अनंत नावाचा गृहस्थ होता. तो हंगातीरी राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव राधिका होतं. दोघंही धार्मिक, कनवाळू, परोपकारी होती. राधिका पतिव्रताही होती, अतिथ्यशील होती. भुकेलेल्याला अन्न आणि तहानलेल्याला पाणी देताना तिला निरतिशय समाधान होई. दोघंही नित्यनेमानं पंढरीची वारी करत असत. सद्गुरूचं नामस्मरण करून अनंतही कथा निरूपण करीत असे. कीर्तन रंगात ती एकदम गुडून बुडून जात असे. कीर्तनानंतर काला लळिताचा कार्यक्रमही विलक्षण उत्साहानं साजरा करत असे. त्यानं आचरणात आणलेल्या सर्व धार्मिक कृत्यामध्ये त्यांची सुशील पत्नीही त्याला साथ देत असे. अनंत हा त्या गावचा ज्योतिषी होता, कुलकर्णी होता. त्याच्याकडे अष्टाधिकार होते नि 3 गावांची वतनकीही त्याला मिळालेली होती. प्रपंच व्यवस्थित रीतीनं करून, आल्या अतिथाचा आदर आतिथ्य करून, संतांचा मान राखून, हीनदीनांना आधार देत अनंत परमेश्वर सेवा करीत होता. दुर्बळ आत्म्यात परमात्मा पाहून त्याच्यामुखी घास भरवत परमार्थ साधत होता. पंढरीची वारी करून आल्यानंतर सद्गुरूच्या आज्ञेवरून अनंत कीर्तन सांगत असे. अनंताचं कीर्तन म्हणजे रसाळ, मधुर, प्रभावी असं होतं. श्रोते ते कीर्तन ऐकताना देहभान विसरून जात असत, सर्व भवताप विसरत असत. अनंतही तन मन अर्पून आख्यान लावत असे. तो पांडुरंग उपासक होता. कालाषष्ठीचा उत्सव मोठ्या उत्साहानं तो पार पाडित असे. एकदा काल्याचा तो अद्भुत सोहळा पाहण्यासाठी अलोट जनसमुदाय त्या गावात जमला होता. भल्या थोरल्या चौसोपी वाड्याच्या अंगणात लता मंडपाखाली त्या काल्याचा सोहळा करायचं ठरवलं होतं. कीर्तनाला सुरुवात झाली होती. इतक्यात आकाश काळ्या मेघांनी झाकाळून आलं. सोसाट्याचा वारा सुटला आणि झिमझिम पावसाला सुरुवात झाली. मुसळधार पावसाचा रागरंग बघून श्रोते नाराज झाले आणि मंडपातून उठून निवाऱ्याकडे धावू लागले. काही घरी निघाले. कीर्तनावरचं लक्ष उडालं. अनंताचंही चित्त विचलित झालं. हरिनामात खंड आला. मोठ्या उत्साहानं काल्याचा सोहळा करायचं ठरवलं, पण रंगाचा बेरंग झाला. अनंतही मनात खट्टू झाला. त्यानं चक्रा पाणीचाच धावा केला आणि लोकांना परत बोलावलं. परत जाऊ नका, एवढं निरूपण ऐका, प्रसाद घ्या, कालाष्टमीचा सोहळा पार पाडा आणि मग आपापल्या घरी जा. या मंडपात तुम्हाला कुणालाही पावसाचा त्रास होणार नाही. अनंताचं बोलणं ऐकून काही लोक माघारी फिरले, मंडपात बसले. काही लोक कुटाळक्या करत आपापल्या घरी निघून गेले. आणि इकडे काय आश्चर्य घडलं. अनंताचा धावा भक्त वत्सल पांडुरंगानं ऐकला. मंडपावरचा काळा मेघ बाजूला थांबला. मांडवावर पाऊस पडेना, मंडप कोरडा ठणठणीत राहिला. बाकीच्या क्षेत्रात मात्र मुसळधार पाऊस कोसळत होता.
सारे लोक आश्चर्यानं थक्क होऊन ते दृश्य पाहत होते. असं 2 दिवस काला समाप्ती होईपर्यंत घडलं. पावसाचा एक टिपूसही मंडपावर पडला नाही. काल्याच्या सोहळ्यात व्यत्यय आला नाही. निर्विघ्नपणानं तो सोहळा पार पडला. अनंतानं देवाचे आभार मानले. प्रसाद घेऊन अनंताच्या थोरवीचे गोडवे गात लोक आपापल्या घरी परत गेले. मग मात्र मंडपावरही धोधो पावसानं धडक मारली. असेच दिवस जात होते. एक दिवस अनंत आणि राधिकेनं महायात्रेला जायचं ठरवलं. कावडीत बसून दोघांनीही चारीधाम यात्रा पूर्ण केल्या आणि अखेरीस विष्णुपदावर राधिकेनं देह ठेवला. परमेश्वरी इच्छा म्हणून अनंतानं शोक केला नाही. प्रपंचापासून मुक्तता झाली म्हणून उलट त्याला आनंद झाला. परत प्रयागाला येऊन दसऱ्याची पर्वणी साधून अनंतानं संन्यास ग्रहण केला व तो नारायण बनून तो ब्रह्मवर्तात राहिला. वाल्मिकींच्या आश्रमात काही दिवस त्यानं मुक्काम केला आणि सरते शेवटी समाधी घेण्याचा निश्चय केला. ज्येष्ठ कृष्ण पंचमीला अनंत समाधिस्थ झाला आणि हा अनंत म्हणजेच श्रोते हो, या दत्तप्रबोधकर्त्याचा म्हणजेच सद्गुरु पिता आणि राधिका ही माता, त्यांनीच माझं नाव विठ्ठल ठेवलं. साक्षात सद्गुरू श्री दत्तात्रयांच्या रूपातच माझे वडील मला भेटले. महाक्षेत्र असे जे गालवस्थान, तिथं दत्त जयंतीला एका ब्राह्मणाच्या रूपात येऊन कीर्तनात मला साथ देऊन श्री सद्गुरू दत्तात्रेयानं हे कथासार एकत्र ओवीबद्ध कर असा आदेश दिला. आळसानं चालढकल करीत आज करू उद्या करू असं करत माझ्याकडून त्याला विलंब लागला. तेव्हा पुन्हा स्वप्नात येऊन गुरुमाऊलीनं दिलासा दिला की तू नुसती लेखणी हाती धरून लिहायला सुरुवात कर, ग्रंथ पूर्ण झालाच म्हणून समज. या दृष्टांतामुळेच उल्लसित होऊन मी हा ग्रंथ पसारा मांडला. या ग्रंथाची थोरवी अगाध आहे. लोभी ज्याप्रमाणे धन जपेल त्याचप्रमाणे मुमुक्षूंनी हा ग्रंथ जपावा, त्याचं नित्यपठन करावं. त्याच्या पठणानं सुखशांती लाभते, भवचिंता दूर होतात, समृद्धी येते. श्री दत्तात्रयांच्याच कृपेनं मी हा ग्रंथ शालिवाहन शके 1782 म्हणजेच संवत्सर 1916 मध्ये प्रजापती नावाच्या संवत्सरात पूर्ण केला. माझ्याकडून जी अक्षर दत्तात्रयांना वदवून घेतली तीच मी तुम्हाला सांगितली. श्रोते सज्जन हो, या सारातील रस तुम्ही तुमच्या हृदयकमळी साठवून ठेवा आणि आनंदकंदाचा लाभ करून घ्या. या अनंत सुतावर श्री दत्तात्रेयांची अशीच अक्षय कृपा राहो हीच इच्छा. तो अवधूत चिंतन तुम्हा सर्वांचंही मंगल कल्याण करो व श्री दत्तप्रबोध ग्रंथाच्या पठणानं तुम्हा सर्वांचे मनोरथ पूर्ण हो. अशा रीतीनं श्री दत्तप्रबोध ग्रंथातील शेवटचा 61वा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.